स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी अमर मोरडे, माझी मावस बहीण आहे. इथं राहुल शेठ कोटवळे त्यांची मिसेस आहे, इथं स्वप्नील मोरडे. त्यांचं दीड महिने झाले का नगरपंचायतमध्ये त्यांनी यांच्याकडे डॉक्युमेंट आहे, त्यांनी अर्ज केला, त्यांचा ड्रेनेजचा जर प्रॉब्लेम आहे, त्यांचं इथं जमीन आहे, त्यांचे काय गोष्टी उपजीविका चालले, त्यांनी रूम भाड्याने काढल्यात. त्या जर त्या ड्रेनेजला जर प्रॉब्लेम होत असेल म्हणजे आपल्या नगरपंचायतनी जर एक कोटी रुपयाचा जवळपास त्र्याऐंशी लाख रुपयाचा खर्च केलेला आहे त्या रस्त्याला, जर जर ड्रेनेजच नाही तर यांनी यांनी ड्रेनेज कुठं सोडायचं? जर आम्ही जर ड्रेनेज रस्त्यावरती माझ्या राहुल शेठ कोटवळे असतील यांच्या मी जर रस्त्यावरती सोडलं तर शेजारच्या वस्तीला पण खूप त्रास होईल. या गोष्टीसाठी आम्ही नगरपंचायतमध्ये बोलतोय.
नमस्कार, अर्चना राहुल कोटावळे. अ, आम्ही पंधरा तारखेला म्हणजे अ, ऑक- अ, सप्टेंबर पंधरा तारखेला आम्ही अ, ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. तर ड्रेनेजच्या लाईन पाईपलाईनसाठी आम्ही अर्ज केला होता. तर अ, त्यांनी त्यावेळेस अ, अ, काही अ, न- प- चालढकल केली. त्याच्यानंतर आम्ही परत पुन्हा दोन वेळेस गेलो, तर ते बोलले तुम्ही ज्यांनी अ, ड्र- हे केलेलं आहे, चेंबर काढलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉम्प्रोमाइज करून अ, करून घ्या आणि काय अ, निर्णय घ्यायचा आहे ते घ्या.
कोण बोलला असं?
सीओ साहेब बोललेले. तर अ, आमचं हां.
पैशाची मोबलेख काय सांगितले त्यांनी?
ते बोलले दीड लाख रुपये घ्या.
हं.
त्यांचं कॉम- त्यांचं म्हणणं काय माहिती का, दीड लाख रुपये आमचा खर्च झालाय, दीड लाख खर्च रुपये आम्हाला द्या तुम्ही.
आम्हाला दीड लाख खर्च आलेला आहे. हं.
त्याच्यानंतर तो विषय का आम्हाला बोल ते बोलले कॉम्प्रोमाइज करा तुम्ही त्यांच्याबरोबर. आम्ही कॉम्प्रोमाइज करायला गेलेलो नाही. आणि त्याच्यानंतर विषय झाला असा का ते बोलले साठ हजार रुपये द्या. साठ हजार रुपये रस्त्याला खर्च येतो का? आणि ड्रेनेजची लाईन टाकाय पाहिजे, कोणी होती पाहिजे होती, नगरपंचायतने टाकाय पाहिजे ना. आमचा कर घेताय, हा आमचं सगळं करताय, मग तुम्ही ड्रेनेजची लाईन नको टाकायला, मग आम्ही पाणी कुठे सोडायचे? आता रस्ता सोडू, उद्या जर लोकांची कंप्लीट आली मी काय करणार?
हं.
किती दिवसापासून ड्रेनेज नाही?
हा?
किती दिवसापासून नाही?
दीड महिना झाला.
अहो आता काम चालू होऊन दीड महिने झालेला आहे, पण विषय काय होतो, याची ड्रेनेजची लाईन कुठे सोडायची आम्ही?
दीड महिन्यात. हं. हं.
हा जो गेलेला हा ड्रेनेज आहे का?
हो.
हो, तिथे सोडून देते ना आम्हाला.
हो, आणि त्यातल्या त्यात नगरपंचायतने हा केलेला रस्ता आहे. इथं आमची वस्ती आहे, बागल वस्ती आहे, गोड गोडसे मळा आहे. हे आमचे सगळेच आमच्या प्रभागमध्ये आमच्याच राहतात. हे सगळे महसुली आमच्या ज्या दिवशी मी त्या दिवशी बाईट दिली त्याच्यानंतर पण बाकीच्या लोकांचे प्रतिक्रिया चुकीच्या यायला लागल्या. हे जर महसुली आमच्या सगळ्यात लोक असतील, जर भविष्यात यांचं जर यांना जर त्रास झाला तर याची जबाबदारी प्रशासन घेणार असेल तर आम्ही ड्रेनेज रस्त्यावरती सोडायला तयार आहे, नाहीतर यांच्या ड्रेनेजची तुम्ही पर्यायी मार्ग घ्या. नाही, रस्ता रस्ता नगरपंचायतच्या मार्गाने खासदार साहेबांनी कॅनल पूल केला.
नगरपंचायत
नगरपंचायतच्या माध्यमातून रस्ता झाला, मग त्याला साईडने जे गटर असते, ड्रेनेज असते,
हो,
ते
ते काहीच नाही केलं,
ते काहीच नाही केलेलं.
नाही ते काय नाही दिलं.
काय नाही केलं त्याचं म्हणजे
त्या सुविधा आम्हाला
नाही, अंधेधुंदे पैसे काय
दिलेच
नगरपंचायतकडून नाही भेटल्या.
का अंधेधुंदे पैसे काय पैसे.
त्यांनी खाल्लेले.
म्हणजे ज्याच्या घराच्या रस्ता कडे येतो त्यांनी सिमेंट टाकून घ्यायचं आणि ज्याच्या घराला रस्ता येत नाही त्यांनी सिमेंटची कोण उचलायची आणि शेजारी टाकायचं. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर पण एक चुकीचं बोलतो, कॉन्ट्रा रस्त्याचं पण एक बोलतो आणि नगरपंचायत एक वेगळं, त्यांचे बिल निघतात, त्यांचं आमच्या रस्त्याचं ऑडिट पण नाही झालेलं आजपर्यंत. आणि तुम्ही असं काही गोष्टी जर म्हणजे भविष्यात नगरपंचायत जर आम्हाला आम्ही त्या दिवशी सांगितलेलं आम्हाला नगरपंचायतवरती पूर्णपणे आम्हाला नकोय.
जर कॉम्प्रोमाइज नसेल करताय का नसेल करत तर मी रस्त्याला पाणी सोडून देणार. आता तुम्हाला डायरेक्ट सांगतो, उद्या माझ्यावर काही कंप्लीट व्हायची ना मग ते शासन त्याला जबाबदार आहे.
जबाबदार राहील.
आमची काही दोष नाही.
उद्या भविष्यात हे नवरा बायको जर नगरपंचायतच्या उपोषणाला बसले तर ते याला जबाबदार नगरपंचायत असेल.
आम्ही तीन वेळा जाऊन आलो. हा, आम्ही काही नाही,
कारण की कसं झालंय तीन
तीन वेळा गेलो.
आम्ही स्वखर्चाने
आणि एक मिनिट थांब.
ते बोलले त्यांच्यावर कॉम्प्रोमाइज करा,
प्रत्येक वेळी आम्ही आमचा खर्च करून आम्ही
हो का ताई,
त्यांच्यावर कॉम्प्रोमाइज करायचं काय गरज आहे आम्हाला?
ड्रेनेज काढून द्यायचं बघितलं, पण
एक मिनिट, ही पोच पावती आहे त्यांनी दिलेला, हा त्यांच्या माग हा त्यांचा सातबारा उतारा आहे जमिनीचा. हे सगळं आम्ही पूर्ण पाठपुरावा केलेलं आहे या सगळ्या गोष्टी. यात जर आम्ही जर कोणत्या गोष्टीचं चुकीचं असेल, हे बघा हा सातबारा आहे
आणि ते शिवसाहेब काय बोलतो माहिती का, त्यांच्यावर कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज करायची काय गरज आहे? नगरपंचायतचा रस्ता आहे ना, मग कॉम्प्रोमाइज करायची काय गरज आहे?
आम्ही घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, सगळं भरतोय आम्ही, तरी पण आम्हाला जर सुविधा जर नसन तर मग नगरपंचायत आम्हाला काही हे नाही देते.
आम्ही घरपट्टी भरतोय ना, मग त्यांच्यावर काय कॉम्प्रोमाइज करते आम्ही? ते बोलतात तुम्ही कॉम्प्रोमाइज करा.
आणि त्याच्यावरती लिपिक म्हणून अं, मंचर नगरपंचायतचे सोळा नऊ दोन हजार पंचवीस ची पण सही आहे. म्हणजे जर दोन तीन महिने जर होत असेल, जर त्याचा जर तुम्ही जर लेखा लेखादोखा जर संगीत तर मग त्याला भविष्यात आम्हाला जर काहीतरी वेगळं पर्याय उचलायला लागेल. याची तुम्ही
पुढील भूमिका काय राहील तुमची मालक म्हणून?
मी रस्त्यावर बसणार डायरेक्ट,
यांनी रस्ता बसावर.
रस्त्यावर बसावा नाही तर ग्रामपंचायतमध्ये येऊन बसणार, नगरपंचायतमध्ये येऊन बसणार. माझी सोय करून द्यावा.
आम्ही आमचा कर चुकवू, आम्हाला सुविधा नसेल भेटत तर आम्ही आमचा कर चुकवू आणि मग ते अं, जबाबदार ते राहतील.
पंधरा दिवसापूर्वी आम्ही ना नगरपंचायतमध्ये गेलो होतो. आम्ही दोन तास तिथं थांबलो. आमची कोणी दखल घेतलेली नाही. त्यांचं आहे ना आतमध्ये शिवसाहेब ते होते ना, त्यांचं फटाके स्टॉलचं हे चालू होतं, काय निलावाचं वगैरे, किती द्यायचं कुणाला काय द्यायचं. हा, आता आमची दखल कोण घेणार? आमचे काय, आम्ही नगरपंचायत कर नाही भरत का? हा, आमची घरपट्टी चालू आहे, नळपट्टी चालू आहे, सगळं चालू आहे. हा, तुम्हाला जर नगरपंचायतमध्ये तुमचं जर तुम्हाला निलावाची जर दखल घेता येत आहे तर आमची दखल कोण घेणार? हा, तुम्हाला जर ते पैसे पाहिजे असेल तर मग आमचे पैसे कशाला तुम्ही घेता ना? नसन जमत तर हे घेऊ नका ना आमचे पैसे. आम्हाला सरळ सांगा का नाही घेणार, ना घरपट्टी नाही घेणार ना पाणीपट्टी घेणार, कशाला अडवणूक करता आमची? कोणतं जर फॉर्म आणायला गेलं तर तुमची नगर घरपट्टी भरा, पानपट्टी भरा, दर टायमाला हे करतात. हा, मग आम्हाला आता अडचण आली, आमची ड्रेनेजची लाईन कोण काढून देणार? मग तुम्ही काढून द्यावा, नसेल तर आम्ही नगरपंचायतमध्ये बसून यायला तयार आहे बसायला. माझं विनंती आहे का तुम्ही दोन तास मला पायऱ्यावर बसून ठेवली त्या दिवशी. हा, तुमची फटाकड्याची मीटिंग चालू होती आतमध्ये, मग आम्ही काय बावळट आहे काय बाहेर बसायला? आम्ही सर्वसामान्य जनता काय, म्हणजे आम्ही कुठं रस्त्यावर बसायची काय? कुठं बसणार आम्ही? आम्हाला ते तर उत्तर द्या तुम्ही शिवसाहेब, आम्हाला ते उत्तर द्या, आम्ही बसायचो कुठं?